आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी स्त्रियांनी घरामध्ये करा ही 9 कामे, वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती, काहीच कमी पडणार नाही. त्यासाठी आपल्याला ही 9 कामे करायची आहे. अक्षय तृतीया आहे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी पृथ्वीवर विराजमान असतात. त्यामुळे यांची सेवा, यांचं ध्यान केल्याने आपल्या घरात एक अक्षय संपत्ती देतात, वर्षभर काही कमी पडून देत नाही. त्यासाठी आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी स्त्रियांनी घरामध्ये हे काही कामे केले तर नक्कीच त्यांच्या घरामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. त्यासाठी हे 9 कामे तुम्ही आवर्जून उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी करायचे आहे. तर ते कोणते आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर सर्वात अगोदर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर भगवान विष्णूंना आपल्याला नमस्कार करायचा आहे, त्यांचं ध्यान करायचं आहे. उठल्यानंतर सर्वात अगोदर आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ अंगण केल्यानंतर अंगणामध्ये आपण सडा टाकायचा आहे. तुम्ही शेणाचा सडा टाकू शकता किंवा पाणी टाकून सडा रांगोळी करून घ्यायची आहे. ते केल्यानंतर आपण स्नान झाल्यानंतर आपलं घर, देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपले उंबरठा जो आहे उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यामध्ये हळद मिक्स करून तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रामध्ये मिक्स करून हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. हे काम केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, ती आपल्या घरात विराजमान करते. वर्षभर घरात अक्षय संपत्ती येते, कशाचीच कमी पडत नाही. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचा आहे. तो स्वच्छ पुसून घेतल्यानंतर गंगाजल पाण्यामध्ये टाकून स्वच्छ पुसून घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. हे केल्याने देखील माता लक्ष्मी, भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्यानंतर आपण काय करायचं आहे, हे कामं करण्या अगोदर सर्वात अगोदर आंघोळ स्नान वगैरे झाल्यानंतर सूर्यदेवाला आपण अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य दिल्यानंतर नमस्कार करायचा आहे. तुळशीला देखील आपण पाणी अर्पण करायचं आहे किंवा कच्चं दूध तुम्ही तुळशीला थोडंसं अर्पण करायचं आहे. हे कामं तुम्ही उद्या सकाळी आवर्जून करायचे आहे. त्यानंतर आपण हळदीचं लेपन उंबरठ्याला करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, उठल्यावर स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर पहिलं काम अंगण स्वच्छ करून अंगणामध्ये सडा रांगोळी करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्या देवघर स्वच्छ करून देवपूजा करण्या अगोदर उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून देवपूजा करायची आहे. हे दुसरं काम करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना गंगाजलमध्ये हळद मिक्स करून किंवा गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुख्य प्रवेशद्वार पुसायचं आहे. तिसरं काम म्हणजे मुख्य प्रवेशद्वार पुसून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढून घेतल्यानंतर आपण देवपूजा करणार आहोत. देवपूजा करत असताना देव स्वच्छ करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची मूर्ती जर असेल तर चौथं काम आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने, दुधाने मूर्तींवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यानंतर बघा तुम्ही हळदीचं लेपन अमावस्या, पौर्णिमा, प्रत्येक गुरुवारी देखील हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्यावर करू शकता. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही. आपली घरामध्ये फक्त लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे तुम्ही गुरुवार, अमावस्या, पौर्णिमेला, अक्षय तृतीया जो काही सणवार आहे त्या दिवशी आवर्जून तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता बघा आपल्याकडे उद्या अक्षय तृतीया आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. तर उद्या आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही आवर्जून आंब्याचं तोरण लावायचं आहे. तुम्ही त्यावर हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे आहे. तुम्ही 11 आंब्याचे पानं आणून स्वच्छ धुवून ते पानं चांगले आहे का बघून 11 पानांचं तोरण करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. हे तोरण लावल्याने देखील आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. कशाचीच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही आंब्याचं तोरण देखील आपल्या दाराला लावायचं आहे. हे असे 5 कामं झालेले आहे. सहावं काम आपल्याला असं करायचं आहे, आंब्याचं तोरण दारात लावल्याने आपल्या दारात म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, सकारात्मकता लहरींचा प्रवाह होतो. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही आंब्याचं तोरण लावायचं आहे. सातवं काम म्हणजे आपल्याला उद्या देवाची पूजा करत असताना पंचामृताने देवांना आंघोळ घालायची आहे. तुमच्याकडे मूर्त्या जर असतील माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची, तर तुम्ही त्यांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. आठवं काम असं करायचं आहे की आपल्याला तुळशीला उद्या जल अर्पण करून संध्याकाळी देशी गाईच्या तुपाचा दिवा देखील आपल्याला तुळशी लावायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील देशी गाईच्या तुपाचा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर देखील देशी गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. उद्या होईल तेवढी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्ही या मंत्राचा जप केला तरी चालेल. अशी हे कामे आपल्याला उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी महिलांनी, स्त्रियांनी घरामध्ये आवर्जून करायचे आहे. वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती, कशाचीच कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला रुचक अचूक म्हणजे आपल्याला चांगली चव देणारे म्हणजे आपली गॅस शेगडीची उद्या आपल्याला संध्याकाळी पूजा करायची आहे. स्वच्छ पुसून एकदम क्लीन करून आपल्याला गॅस शेगडीची देखील उद्या पूजा करायची आहे.
आपण त्यावर अन्न शिजवून सगळ्यांचे पोट भरवत असतो, तीच म्हणजे अन्न देणारी आपली अन्नपूर्णा देवी. त्यामुळे गॅस शेगडीची विधिवत पूजा करायची आहे. स्वच्छ करून त्यावर आपण हळद कुंकू तुपामध्ये मिक्स करून स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढून 4 बिंदू देऊन कडेने 2 लाईनी देऊन आपण हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून धूप दीप अगरबत्ती ववळून गॅस शेगडीची पूजा करायची आहे. मनोभावे गॅस शेगडीला नमस्कार करायचा आहे. अशाच तू आमच्या घरात वर्षभर अक्षय संपत्ती येऊ दे, घरामध्ये अन्नाचा तुटवडा पडून देऊ नको, अशी प्रार्थना करून आपण गॅस शेगडीची देखील पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या ही 9 कामे करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी करायची आहे, स्नान करून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, दार स्वच्छ पुसून त्यावर स्वास्तिक काढायचं आहे, मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याचं तोरण लावायचं आहे, देवपूजा करताना देवांना पंचामृताने आंघोळ घालायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला देखील तोरण लावून घ्यायचं आहे. तोरण लावल्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला तुळशीला साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावायचा आहे. संध्याकाळी आपल्याला गॅस शेगडीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेची म्हणजे आपल्या गॅस शेगडीची स्वास्तिक काढून हळदी कुंकू वाहून पूजा करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. असे हे काम आपल्याला उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी स्त्रियांनी घरामध्ये 9 कामे करायची आहे. उद्या कुणाला अपशब्द, मुलांना अपशब्द, घरामध्ये अपशब्द, भांडण तंटा करू नये. अशाने वर्षभर आपल्या घरामध्ये वादविवाद होते, लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे उद्या कुणाला वाईट शब्द चुकूनही बोलू नका. अशी ही तुम्ही 9 कामे जर घरामध्ये केली तर वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती, घरामध्ये कशाचीच कमी भासणार नाही. तर अशा प्रकारे नक्की उद्या तुम्ही ही 9 कामे करायला विसरू नका. तर ही 9 कामे नक्की करा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर अजून आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.